नमस्कार मैत्रिणींनो, मी मुक्ता, स्वागत आहे तुमचं माझ्या आणखी एका व्हिडिओमध्ये. चला तर आज मग मी खिचडी टाकलेली आहे आणि त्यासाठी खूप मोठं मोठं कापून घेतलं, नाही तर मी बारीक कापते, पण आज म्हटलं थोडं मोठं मोठंच कापून बघावं, म्हणजे काय दिसतं ते खिचडीमध्ये छान. आणि मी काय केलं, अगोदर कांदा टमाटर ते परतून घेतलं, मग मिरची आणि अद्रकीचा पेस्ट टाकली, लसूण आणि पूर्ण परतून घेतलं. मी मीठ पण टाकून घेतलं. मीठ टाकलं ना तर म्हणजे भाज्यांना पण टेस्ट चांगली येते. आज मी थोडी वेगळ्या प्रकारे केली होती खिचडी. आणि नंतर मग आपण जे कॉमन मसाले टाकतो, लाल तिखट वगैरे, हळद, ते सगळं टाकून घेतलं आणि मग पाणी टाकलं. मी 1.5 कप तांदूळ घेते, त्यासाठी मी 1.5 कप 1.5 ग्लास पाणी टाकते. आणि मग पाण्याला उकळी येऊन दिली का मग आपल्याला पण कळतं किती वेळ लागेल खिचडीला म्हणून. म्हणून त्यासाठी मी तांदूळ धुवून घेतले एकदा आणि पाण्याला उकळी यायला लागल्याबरोबर तांदूळ टाकून दिले आणि 2 शिट्ट्या घेतलेल्या आहे गॅस कमी करून. आणि आपली खिचडी एकदम छान शिजलेली आहे आणि खूप टेस्टी लागली खिचडी. तर एकदा तुम्ही नक्की ट्राय करा. माझी रेसिपी आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब.